नमस्कार, अनुज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्यासाठी इथं मी गॅसवर कढई तापण्यासाठी ठेवलेली आहे, कारण आपण सुरुवातीला मोदकाचं सारण बनवून घेणार आहोत. कढई गरम झाली की आपल्याला त्यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचं आहे. तूप छान गरम झालं की यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडे टाकायचे आहेत. मी ते बारीक कट करून टाकलेले आहेत. ड्रायफ्रूटचे तुकडे आपल्याला तेलामध्ये छान तळून घ्यायचे आहेत. आणि इथं मी एक वाटी खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. हा मी मिक्सरलाच लावून घेतलं होतं खोबरं, त्याचा असा चव बनवून घेतलेला आहे मिक्सरवर. तुम्ही तुम्हाला हवं असेल तर तुम्ही खिसणीने खिसू शकता. हा चव आपल्याला तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे एक मिनिट भरासाठी. खोबऱ्याचा चव परतून झाला की यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचं जाडं भरडं कूट घालायचं आहे. कूट फार बारीक असू नये, असं जाडं भरडं मोठंच असावं. तेही आपल्याला खोबऱ्यासोबत छान परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. आता यामध्ये मी पाऊण वाटी गूळ घेतलेला आहे खिसून, तो घालायचा आहे. गोड तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता गूळ वितळेपर्यंत आपल्याला मंद गॅसवर हे परतून घ्यायचं आहे. फार शिजवायची गरज नाही, फक्त आपल्याला गूळ या सारणामध्ये वितळून घ्यायचा आहे. गूळ एकदा का वितळला की आपल्याला गॅस पटकन बंद करून घ्यायचा. तुम्ही बघू शकता गूळ आपला छान वितळलेला आहे. गॅस मी बंद करून घेतलेला आहे. आता यामध्ये थोडंसं जायफळ मी खिसून टाकत आहे, कारण आपण इथं गूळ वापरलेला आहे त्यासाठी. जायफळ टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा ते, ते छान मिक्स करून घ्यायचं जायफळ सारणामध्ये. आणि हे सारण एका ताटामध्ये काढून आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपलं सारण थंड होतंय तोपर्यंत आपण मोदकाची कणिक भिजवून घेऊयात. त्यासाठी इथं मी एक ताट घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे चिमूटभर, आणि अंदाजे इथं मी एक दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
मीठ आणि पीठ छान एकजीव करून घ्यायचं आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याचा एक घट्टसर गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. आपण चपातीला जशी कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडासा घट्टच गोळा बनवायचा आहे, आपल्याला मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता आपली कणिक मळून तयार आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला एक दहा मिनिटं असंच कणिक भिजण्यासाठी ठेवायचे आहे. दहा मिनिटं झालेली आहेत, आपली कणिक छान भिजलेली आहे. सारणही आपलं छान गार झालेलं आहे. आता आपण मोदक बनवाय बनवायला घेऊयात. त्यासाठी इथं मी छोटीशी कणकेची गोळी घेतलेली आहे. ती पिठात बुडवून आपल्याला लाटून घ्यायची आहे. आपण पुरी जसं लाटतो तसं लाटून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर तुम्ही इथं तांदळाची उकड काढून त्याचे हे मोदक बनवू शकता, पण हे गव्हाच्या पिठाचे मोदक छान लागतात खायला. आता त्याच्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या आहेत हाताने, बोटाच्या मदतीने, आणि असा मोदक तयार करून घ्यायचा. तुम्हाला हवं तर तुम्ही साच्यामध्ये बनवू शकता मोदक, मोदक साच्यामध्ये. मी मोदक बनवून एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे. मी अजून एक तुम्हाला बनवून दाखवते. पुन्हा एक पोळी घेतलेली आहे मी कणकेची छोटीशी. आता या त्याला पुरीसारखं लाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा सारण घालून घ्यायचं आहे. त्याच्याही अशा पाकळ्या करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता छान पाकळ्या पडतात अशा पद्धतीने बोटाच्या मदतीने. आणि असा थोडासा गोल करून घ्यायचा मोदक. आपले मोदक बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व मोदक बनवून घेतलेले आहेत. वरून एक एक केशरचा धागा सुद्धा लावून घेतलेला आहे. आता आपण हे उकडवून घेणार आहोत. त्यासाठी इथं मी मोदकाचे चाळण घेतलेले आहे. त्याला आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपले मोदक खाली चाळणीला चिकटणार नाहीत उकळवताना, वाफवून घेताना. आता त्यामध्ये आपल्याला असे एक एक मोदक ठेवून घ्यायचे आहेत. थोडं थोडं अंतर ठेवून मोदक आपल्याला ठेवायचे आहेत. फार चिटकवून ठेवायचे नाहीत, नाहीतर ते काढताना फुटतील एकमेकांना चिटकून.
अशाच पद्धतीने आपल्याला सर्व मोदक ठेवून घ्यायचे आहेत. आता थोड्याच दिवसात, दोन ते चारच दिवसात गणपती बाप्पा येणार आहेत आपल्या घरी. त्यासाठी ही मोदकाची रेसिपी तुम्ही नक्कीच बनवू शकता, खूप सुंदर होते. आता मी इथं मोदक उकडवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलेलं आहे पातेल्यामध्ये. त्यावरती ही मोदकाची चाळण ठेवून घ्यायची आहे. पाणी आपलं छान उकळतं असावं आणि चाळणीवरती आपल्याला झाकण ठेवून दहा मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. दहा मिनिटानंतर मी तुम्हाला झाकण उघडून दाखवते. आपले मोदक छान उकडले गेलेले आहेत. कणिक आपल्या हाताला अजिबात लागत नाही, चिटकत नाहीये. याचा अर्थ आपले मोदक उकडले गेलेले आहेत. आता आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि चाळण खाली काढून घ्यायची आणि मोदक पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. मी मोदक गार करून चाळणीमधून एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता आपले मोदक बनवून तयार आहेत खाण्यासाठी. मोदक फोडायचा आणि वरून थोडीशी तुपाची धार सोडायची. हे मोदक खाण्यासाठी खूपच छान लागतात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.